ST महामंडळाचा गलथान कारभार पुन्हा एकदा चव्हाट्यावर. ST bus डेपोतून रस्त्यावर निघताना ती बस चालण्यायोग्य आहे की नाही हे पाहणे क्रमप्राप्त असताना देखील अशा गोष्टीवर व्यवस्थित लक्ष न दिल्याने अपघात होत असतात आणि त्रास मात्र प्रवाशांना सहन करावा लागतो. ह्याचे झाले असे की काल दिनांक 25 जुलै 2024 रोजी वसई तालुक्यातील अर्नाळा ते वसई ह्या रूटवर साधारण संध्याकाळी 4 वाजताच्या सुमारास शाळेच्या शिक्षिका व महिला प्रवासी जास्त प्रमाणात असलेली बस वाघोली तलावाजवळ आली असता अचानक चालत्या बसचे एक चाक पूर्णपणे निखळले. बसमधील प्रवासी अचानक घडलेल्या ह्या प्रकारामुळे घाबरले, परंतु चालकांचे बसवरील नियंत्रणामुळे सुदैवाने कोणत्याही प्रवाशाला किंवा चालक वाहक ह्यांना काहीही इजा झालेली नाही. सर्व प्रवासी सुखरूप बसमधून बाहेर निघाले. असा प्रकार पुन्हा पुन्हा होऊ नये म्हणून बस डेपोतून रूटवर निघण्या अगोदर व बसचे फिटनेस तपासणे फार महत्वाचे आहे.